नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN TAK Marathi. Renapur तालुक्यामध्ये स्मशानभूमीचे प्रश्न वरचेवर गंभीर होत चालले. अनेक गावामध्ये स्मशानभूमी नाही आहे आणि हे तुम्ही जर बघितलं तर आता तत्तापूरचा विषय आहे. हे रेणापूर तालुक्यातलं तत्तापूर गाव आहे, म्हणजे लातूर जिल्ह्यामधलं हे गाव येत आहे. आता हे जर बघितलं तर हे ह्या ठिकाणी तहसील प्रशासनाचे लोक येऊन इथं मोजणी केली होती, तिथं त्यांची जागा निश्चित केली होती, खुट्टे रवण्यात आले होते. मात्र आता ते अतिक्रमणित आहे किंवा ती मालकीची आहे तो एक थोडा चौकशीचा भाग होऊ शकतो. मात्र ते संबंधित शेतकऱ्यांनी ते खुट्टे म्हणजे तहसीलचा जो कायद्याने त्या खुट्टे रवले होते, ते भूमी अभिलेखवाल्याने खुट्टे रवले होते, ते देखील उपटून टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. बाबा, तुम्ही ह्या गावच्या इथं काय एकंदरीत प्रकार होत आहे?
तर अं, इथं काय आम्हाला पहिलं तेव्हा तिथं होती स्मशानभूमी, जाऊ देत होती, पण आता ही तिसरी मयत आहे.
हम्म. हम्म.
ही प्रत्येक मयतीला ह्याच प्रकारचं करते हे गाववाले. आम्ही गोर गरीब लोक आहो, आमच्या ज्यांना काय ह्यांच्या ज्यांना खेटणं होत नाही ह्यांच्या संग.
हम्म.
आणि हे प्रत्येक वेळेस आमच्या मयती अडवून लोकांना रडायचं का काय, मयती जाळायच्या का काय करायचं, हे जागा बघायचा ह्या पवारचं प्रत्येक वेळेस हीच आहे.
का जागा बघायची?
हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला ह्या ह्या इथं पाठीमागे जागा दिलेला आहे शासनानं.
हम्म. कधी दिला होता जागा?
आम्ही तिथं मयत जाणार.
जागा कधी दिला होता?
पाहिल्या बारी चालते.
हम्म.
तर पंधरा वीस दिवस झाला असेल.
पहिली म्हातारी आमची एक वारती होती, त्या टायमाला ते त्या घरामागे जागा दिलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
तिथं आम्ही आता मयत जाणार आहे.
माहित जाणार आहे. एकूणच पाहिलं तरी सगळी परिस्थिती या तत्तापूर गावची. इकडे बायका बसल्या, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. बायका बऱ्याच अग्रेसिव्ह झाल्या होत्या. मावशी, तुम्ही काय नाव आहे तुमचं?
रंजना वायगंजे.
हा रंजना, काय काय झालं एकूणच, अडचण काय आता?
ही काय असे जाळू दिला तर लोक असे प्रत्येक मड जाळ हे करण्या गणित असे करायले तर.
हम्म.
हा, काल तीन वाजल्यापासून द- घरात मड आहे आणि आम्ही इथं आहोत.
हम्म.
हा, माझी सासू आहे स्वतःची.
का अडचण अडचण काय आता? कोणी अडवलं होतं तुम्हाला?
ही काय या बाया उभ्या केल्या तर गावातल्या माणसाने मराठ्याच्या.
हम्म. हम्म. गावातल्या काय एकूण मत ते मयत झालेले कधी मयत झाल्यात?
हा, काल तीन वाजता झाली. काल तीन वाजल्यापासून हीच आहे रांकाळ.
काल तीन वाजता झाल्यात. हम्म हम्म.
हा, आज जळण टाकायला तर टेम्पो वापस धाडलाय वापस.
हम्म. हे परिस्थिती आहे. सगळ्या बायका बसल्यात आता. अं, काल दोन तीन वाजता हे सगळा प्रकार झाला होता. अं, ते मयत झाल्या होत्या. दोन तीन वाज वाजल्यानंतर देखील अजून देखील ही अं, सगळी जे आहेत ते लोक ह्या ठिकाणी थांबलेत. मात्र जे इथलं तहसील प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांचा समजूत घालण्याचा प्रयत्न करत आहे. समजूत घालून काय प्रयत्न होणार नाही. मावशी, तुमचं तुमचं नाव काय आहे? आजी, काय नाव आहे? बोल.
नाही मला काय आणि आज नाही.
अहो, काय कशासाठी आलात तुम्ही? कशासाठी आलात तुम्ही?
आता असं मौतीसाठी आला होता साहेब.
का बरं थांबला तिथं मग? मोतीसाठी येऊन का थांबलात?
मग मौतीसाठी थांबला. हे मौत हो मग मौत लवकर लेकर बाळ उपाशी आहेत, आडविलंय इथंच हे स्मशानभूमीच्या ह्या मालकानं, हे शेतमालकानं.
का बरं थांबलात? का बर का पुन्हा अडवलंय? हा, किती किती वेळा असं अडवलंय आता? पहिल्यांदा अडवलंय का ह्याच्या अगोदर आहे?
नाही, दुसरी दुसरी वेळ आहे, दुसरी तिसरी
दुसरी दुसरी वेळ
तीन चार वेळेस.
वेळ आहे. तीन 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 वेळा झाली.
दुसरी तिसरी वेळेस आहे. हम्म.
आता करू द्यावं मौत, लेकरं बाळ उपाशी आहेत.
हम्म. हम्म.
हा दलित समाज आहे, मागासवर्गीय समाज येतो आणि या मागासवर्गीय समाजाला म्हणजे काय भूमिका असते, एकतर गावगाड्यामध्ये राहत असताना हा समाज पूर्वीपासून पि- पिचलेला समाज आहे, त्यामुळे कुठंतरी म- उघडपणे बोलण्याचे यांचे प्रयत्न नसतात. उघडपणे आम्ही जर बोललो तर उद्या आम्हाला गावामध्ये आणखी वाद निर्माण केले जातात, भांडणं काढले जातात, असे सगळे सगळी कंडिशन या गावामध्ये आहे. मात्र अजून तरी पोलीस प्रशासन इथं आलंय किंवा तहसीलचे कोणी तहसीलदार आलेत की नाही हे माहीत नाही, मंडळ अधिकारी आलेत, ते तोडगा काढतायत. आता नेमका तोडगा कसा निघणार किंवा ते प्रेत जाळणार की काय, आणखी पुढचं सगळे आपण जे अपडेट पाहतच राहणार आहोत.
मी तर गा.